नगर परिषद वरणगाव घातलेली निवडणुकीसाठी आम्ही आज अर्ज आठ क्रमांक वार्ड क्रमांक आठमधून खाटीक बिरादरीचा फॉर्म भरलेला आहे. त्याच्यासाठी उत्साहाने फॉर्म भरलेला आहे. माननीय गुलाबराव पाटील पालकमंत्री यांच्या आदेशानुसार, चंद्रकांत निंबाजी पाटील, समाधान महाजन सर यांच्या आदेशानुसार आज आम्ही फॉर्म भरून आमचं कार्य केलेलं आहे. नगर परिषदेत हे शिवसेनेचा भगवा फडकणार हे कार्यकर्त्याचा उत्साह पाहून आम्हाला बी खात्री झालेली आहे आणि वरणगाव नगर परिषद आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज होऊ घातलेला नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीमध्ये आज आम्ही शिवसेना परिवारातर्फे प्रभाग क्रमांक सहा व प्रभाग क्रमांक आठमधील उमेदवारांचे अ, इच्छुक उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत. आम्हाला माननीय गुलाबमंत्री गुलाबराव पाटील पालकमंत्री आणि माननीय अ, चंद्रकांतजी पाटील साहेब, आमचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार, तसेच आमचे जिल्हाप्रमुख माननीय श्री समाधान महाजन सर, तसेच आमचे अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख माननीय इप्पे भैया यांच्या आदेशाने आज आम्ही दोघी उमेदवारांनी आज इथे अर्ज दाखल केला आहे आणि यांच्या सहकार्याने आणि वरणगाव नगरीच्या सर्व जनतेच्या सहकार्याने आज आम- वरणगावमध्ये शिवसेनेचाच नगर परिषदेवर भगवा फडकेल अशी मी या सर्वांच्या म- वतीने गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.